अले ले ले ले, काय करता बा?
अय शकुंतला, तुला पोरग झालं म्हणी?
हा.
कशी झाली मग डिलिव्हरी?
आलडू आलडू.
अव नॉर्मल झाली का शिजून झाली डिलिव्हरी? अय झाकण झुल्याची माय, शिजून नाही, शिजर राहत रे. हा तेच ते.
नॉर्मलच झाले.
आम्हाला पोरग तर पाहू दे माय तो.
हा पहा ना.
अरे बाळा, इकडं पाय. उलुलुलुलुलुलुलुलु.
हा, हे कोण आहे आणि ही बाई अशी काय करू राहिली? हुलुलुलुलु, पागल झाली काय?
अय शमड्या, निव्वळ तो बापावरच गेला.
हा शंभड्या? अरे लहान आहे मी, नाही समजत मला. शंभूड पुसत असते का खात असते तर?
शकुंतला बाई, तुम्ही याचं नाव गोट्या ठेवा.
हं? गोट्या? हे नाव आहे का अपमान आहे?
अरे गोट्या, मला दीदी म्हण दीदी.
इथे खायला मग जी बोलत नाही, तो नाव कसं घेऊ मी काय?
मला आंटी म्हण आंटी.
लहान पडू म्हणून दादागिरी करू लाग माझ्यावर.
म्हण आंटी.
अ? अ? अंड.
अव खरंच आंटी म्हणलं त्यानं मला. अव आंटी नाही, अंड म्हणलं. नाही नऊ बाई, आंटीच म्हणलं. तुमच्या कानात फरक पडला असन. चाल बाळा, माझ्याजवळ ये.
अरे झोपू द्या मले.
आले ले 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 ले, काय चालू आहे?
ही कोणती बिमारी आहे? आलेले.
काय करत बाळ हं?
ओ काकू, सोडा मले, लय जोरात लघवी आली मले.
लय नटखट आहे बाळ.
अहो मूत आला मले लय जोरात. वा वा वा.
काय झालं बाळा, भूक लागली का?
लय मस्त वाटू राहिलं आता.
अहो शकुंतला, धर्यलं मुतलं हे माझ्या अंगावर.
तवाचा का भूस मिळत होतो का मी? तवाचा रडू राहिलो.
मुतू आलता म्हणूनच रडत होतो बाई हे.
आता झाली ना मस्त गरम पाण्यानं आंघोळ.